संस्कार महिला संस्था कामोठे यांच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kusumtai Mhatre, माजी नगरसेविका यांच्या कामोठे येथील संस्कार महिला संस्था यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडला. शनिवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आयोजित या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी माननीय सौ शकुंतला ठाकूर व सौ अर्चनाताई ठाकूर यांनी कार्यक्रमाला उपस्थिती लावली. कार्यक्रमादरम्यान महिलांसाठी पारंपरिक हळदी कुंकू, स्नेह मेळावा, सामाजिक संवाद व सांस्कृतिक वातावरण अनुभवायला मिळाले. महिलांमध्ये एकोप्याची भावना वृद्धिंगत व्हावी तसेच सामाजिक सलोखा आणि संस्कृती जपली जावी या उद्देशानं हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी संस्थेच्या पदाधिकारी, सदस्य तसेच परिसरातील अनेक मान्यवर महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. संस्कार महिला संस्था यांच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाचं आयोजन यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले असून महिलांनी समाधान व आनंद व्यक्त केला. यावेळेस विद्याताई तामखेडे, आजी माजी नगरसेविका हेमलता गोवारी, शुभांगी खरात, वनिता पाटील आणि संजना पारकर आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमांचं सूत्र संचालन अश्विनी सूर्यवंशी यांनी केले. धन्यवाद.
आज कुसुमताई अ, यांच्या संस्कार महिला संस्थेचा जो कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
ताईंचा मी पहिला आभार मानेन की त्यांनी एवढा मोठा कार्यक्रम महिलांसाठी राबवला आणि भरपूर उपस्थिती होती, अपेक्षेपेक्षा बाहेर महिला उपस्थित होत्या आणि खूप एन्जॉय, खूप गेम होते, खूप बक्षिसं होती महिलांसाठी, लकी ड्रॉ होते. तर मला म्हणजे सांगण्यास खूप आनंद होतो की मंडळाचा मी खूप आभारी आभार मानेन.
किती महिलांनी याच्यात भाग घेतला साधारण?
साधारण चारशे ते पाचशे महिलांचा सहभाग होता या कार्यक्रमांना आणि त्याच्यामधल्या काही ल लकी ड्रॉज ठरल्या, काही गेम खेळून जिंकल्या. खूप सुंदर कार्यक्रम झालेला आहे आणि
काय बक्षीस होती का बक्षीस?
हो हो महिलांना पाच चार पैठण्या देण्यात आलेल्या आहेत आणि जे जिंकल्या महिला गेममध्ये त्यांना वेगळे वेगळे गिफ्ट देण्यात आलेले आहेत आणि हळदी कुंकूचा सुंदर असा त्यांनी सोहळा पार पाडला आहे आणि त्याच्यासाठी पण सुंदर असं वाण त्यांनी वाटलेलं आहे आणि सर्व महिलांना ते पूर्ण जेवण हा जेवणाचा मोठा कार्यक्रम त्यांनी हळदी कुंकूसोबत जेवणाचा मोठा कार्यक्रम त्यांनी अरेंज केला होता. तोही त्याचाही महिलांनी खूप आस्वाद घेतलेला आहे. सर्व महिला बहुतेक खूप खुश होऊनच गेल्या त्या कार्यक्रमातून आणि मी खूप आभार मानेन आणि मला छोटीशी संधी दिली अँकरिंग करायची, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानेन.